नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच 3.4 मधील पाचवा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींसोबत देखील ह्या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे त्यांना देखील ह्या व्हिडिओचा फायदा होईल. ह्या सराव संचातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बाकीचे व्हिडिओ पाहून घ्या. तर आजचा प्रश्न आहे, कारगिल येथे एका आठवड्यातील सोमवार ते शनिवार या दिवसांच्या तापमानांची नोंद केली. त्या नोंदी अंकगणिती श्रेणीत आहेत असे आढळले. सोमवार व शनिवारच्या तापमानांची बेरीज मंगळवार व शनिवारच्या तापमानांच्या बेरजेपेक्षा 5 अंश सेल्सिअसने जास्त आहे. जर बुधवारचे तापमान वजा 30 अंश सेल्सिअस असेल तर प्रत्येक दिवसाचे तापमान काढा. तर बघा, आपल्याला हे थोडंसं गणित वेगळं दिलेलं आहे. ह्यामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की कारगिल येथे त्यांनी 6 दिवसांची सोमवार ते शनिवारचे तापमानांची नोंद केली. ही नोंद त्यांना अंकगणिती श्रेणीत आहे असे आढळले. म्हणजे काय, तर प्रत्येक दिवसांच्या तापमानातील फरक हा समान आढळला. त्यांनी पुढे पहिल्या अटीमध्ये सांगितलं आहे की सोमवार व शनिवार ह्या 2 दिवसांच्या तापमानांची बेरीज जर केली तर ती बेरीज मंगळवार व शनिवार ह्या 2 दिवसांच्या तापमानांच्या बेरजेपेक्षा 5 अंश सेल्सिअसने जास्त आहे. आणि पुढे त्यांनी सांगितलं आहे की बुधवारचं तापमान हे वजा 30 अंश सेल्सिअस आहे, तर प्रत्येक दिवसाचं तापमान काढा. तर बघा, त्यांनी आपल्याला फक्त इथे बुधवारचं तापमान दिलेलं आहे आणि इतर सर्व दिवसांचं तापमान काढायला सांगितलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण काय करूयात, त्या सोमवार ते शनिवार ह्या 6 दिवसांचं तापमान मानून घेऊयात. ते म्हणून लिहून घ्या, सोमवार ते शनिवार पर्यंतचे तापमान बरोबर सोमवारचं तापमान मानूया A वजा 2D, मंगळवारचं तापमान मानूयात A वजा D, बुधवारचं तापमान A मानूयात जे त्यांनी अगोदरच दिलेलं आहे आपल्याला, गुरुवारचं तापमान A अधिक D, शुक्रवारचं तापमान A अधिक 2D आणि शनिवारचं तापमान A अधिक 3D मानू. तर आता त्यांनी पहिली जी अट सांगितली आहे ते लिहून घेऊयात. म्हणून इथे लिहा पहिल्या अटीनुसार. तर पहिल्या अटीत त्यांनी काय सांगितले, सोमवार व शनिवारच्या तापमानांची बेरीज. म्हणून इथे लिहून घ्या, सोमवार व शनिवारच्या तापमानांची बेरीज बरोबर मंगळवार व शनिवारच्या तापमानांच्या बेरजेपेक्षा 5ने जास्त, म्हणून मंगळवार व शनिवारच्या तापमानांची बेरीज अधिक 5, कारण की बेरजेपेक्षा 5 सेल्सिअसने जास्त आहे म्हणून अधिक 5. आता हे जे आपण लिहून घेतलं त्याच्या जागी आपण जे मानलेल्या किमती आहेत त्या भरून घेऊयात. सोमवारची आपण किंमत मानली आहे A वजा 2D अधिक शनिवारची किंमत आपण मानली आहे A अधिक 3D बरोबर मंगळवारचं तापमान आपण मानलं आहे A वजा D अधिक शनिवारचं तापमान आहे A अधिक 3D अधिक हे 5 जसंच्या तसे आले.
आता बघा यांची बेरीज करून घेऊयात. तर इथे हे दोन्ही एची आपण बेरीज केली तर आले 2a. आता पुढे हे वजा 2d अधिक 3d म्हणजे 3 मधून 2 गेले राहिला 1d बरोबरचं चिन्ह. इथे पुन्हा 2a आहेत म्हणून 2a आणि वजा d अधिक 3d, उत्तर आलं अधिक 2d अधिक 5. आता पुढच्या स्टेपमध्ये आपण काय करूयात, चल असणारी सर्व पदं डाव्या बाजूला घेऊन येऊयात आणि स्थिर पद फक्त उजव्या बाजूला ठेवूया. म्हणून हे 2a जसेच्या तसे आले, उजवीकडील 2a डावीकडे येताना होतील वजा 2a अधिक हे d जसेच्या तसे आले आणि पुढे उजवीकडील 2d डावीकडे येताना वजा 2d झाले बरोबर 5. तर आता इथे 2a वजा 2a ह्यांचा लोप झाला, अधिक d वजा 2d, तर वजा 2d मधून 1d गेला, राहिला वजा d बरोबर 5. आता हे वजा d आहेत त्याचं वजा चिन्ह आपण दुसऱ्या बाजूला नेऊयात, वजा 5 होतील म्हणून d बरोबर वजा 5. ही आपल्याला d ची किंमत मिळाली, तिला आपण फ्रेम करून घेऊयात. आता दुसरी अट त्यांनी काय सांगितली आहे की बुधवारचं तापमान वजा 30 अंश सेल्सिअस आहे, म्हणून इथे लिहून घ्या दुसऱ्या अटीनुसार बुधवारचे तापमान बरोबर वजा 30 अंश सेल्सिअस. तर बुधवारचं तापमान आपण काय मानलं आहे ए, म्हणून ए बरोबर वजा 30, त्याला आपण फ्रेम बनवून घेऊयात. आता बघा आपल्याला एची किंमत मिळाली आणि डीची किंमत मिळाली, तर ह्यावरून आपण सर्व दिवसांचं तापमान काढू शकतो. म्हणून पुढे लिहा सोमवारचं तापमान काढूयात. सोमवारचं तापमान आपण मांडलं आहे ए वजा डी बरोबर एची किंमत आहे वजा 30 वजा 2 गुणिले डीची किंमत आहे वजा 5 बरोबरचं चिन्ह, हे वजा 30 जसेच्या तसे पुढे आले आणि वजा 2 गुणिले वजा 5 बे पंचे 10 आणि दोन्ही संख्या ऋण असल्यामुळे उत्तर धन येणार म्हणून अधिक 10. तर वजा 30 मधून अधिक 10 गेले, राहिले वजा 20 अंश सेल्सिअस. आता मंगळवार बरोबर, मंगळवारचं तापमान आपण मानलं आहे ए वजा डी बरोबर एची किंमत आहे वजा 30 वजा डीची किंमत आहे वजा 5, ती आपण कंसात लिहूयात बरोबर, हे वजा 30 जसेच्या तसे आले. आता पुढे कंसाच्या आत आणि कंसाच्या बाहेर दोन्ही ठिकाणी वजा चिन्ह असल्यामुळे हे वजा 5 झाले अधिक 5. आता ही बेरीज करून घेऊयात, वजा 30 अधिक 5 उत्तर आलं वजा 25 अंश सेल्सिअस. बुधवारचं आपण तापमान मानलं होतं ए आणि एची किंमत आपण अगोदरच काढलेली आहे वजा 30 अंश सेल्सिअस.
आता पुढे गुरुवार, गुरुवारचा आपण मानला आहे ए अधिक डी बरोबर एची किंमत आहे वजा 30 अधिक डीची किंमत आहे वजा 5, म्हणून ते आपण कंसात लिहूयात, बरोबरचं चिन्ह. आता हे वजा 30 जसेच्या तसे पुढे आले. आता कंसाच्या बाहेर अधिक चिन्ह आणि कंसाच्या आत वजा चिन्ह, त्यामुळे कंस सोडवल्यानंतर हे होतील वजा 5. आता वजा 30 वजा 5 उत्तर आलं वजा 35 अंश सेल्सिअस. आता शुक्रवारचं तापमान काढूयात. तर शुक्रवारचं आपण तापमान मानलं आहे ए अधिक 2d बरोबर एची किंमत आहे वजा 30 अधिक 2 गुणिले डीची किंमत आहे वजा 5 बरोबर हे वजा 30 जसेच्या तसे पुढे आले, 2 गुणिले वजा 5 उत्तर आलं वजा 10. आता वजा 30 वजा 10 समान चिन्ह असल्यामुळे यांची बेरीज होणार आणि वजाचं चिन्ह येणार, म्हणून 30 आणि 10 40, म्हणून हे उत्तर आलं वजा 40 अंश सेल्सिअस. आता शनिवार, शनिवारची आपण किंमत मानली आहे ए अधिक 3d बरोबर एची किंमत आहे वजा 30 अधिक 3 गुणिले वजा 5 बरोबर वजा 30 जसेच्या तसे पुढे आले, 3 गुणिले वजा 5 उत्तर आलं वजा 15 बरोबर वजा 30 वजा 15 उत्तर आलं वजा 45 अंश सेल्सिअस. तर अशा पद्धतीने त्या 6 दिवसांचं तापमान आपल्याला मिळालेलं आहे, ते आपण पुढे लिहून घेऊयात. म्हणून त्या आठवड्यातील सोमवार ते शनिवार या दिवसांचं तापमान अनुक्रमे वजा 20 अंश सेल्सिअस, वजा 25 अंश सेल्सिअस, वजा 30 अंश सेल्सिअस, वजा 35 अंश सेल्सिअस, वजा 40 अंश सेल्सिअस आणि वजा 45 अंश सेल्सिअस आहे. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आठवणीने आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आपल्या पुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही पुढील व्हिडिओ पाहू शकता. जर ह्या सराव संचातील बाकीचे सर्व व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर त्या सर्वांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.